अडकला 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 अडकला.
शासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या मिंदे सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आंदोलन, रस्त्यात असणाऱ्या खड्ड्यात सोडल्या कागदी होड्या. वाठार तर्फ वडगाव येथे ब्रिज परिसरात खड्ड्यांचे साम्राज्य झाले असून गेली एक महिना प्रशासनाचे खड्ड्यांकडे लक्ष नाही. वारंवार तक्रार करून सुद्धा खड्डे मुजवण्याचे काम केले जात नसून खड्डे चुकवण्याच्या नादात वाहनधारक नागरिकांना कसरत करावी लागत आहे. त्यामुळे अपघात होत आहेत. तसेच वाहनधारक नागरिकांच्या वाहनांचे नुकसान होऊन शारीरिक व आर्थिक नुकसान होत आहे. प्रशासनाला जागे करण्यासाठी वाठार येथील शिवसैनिकांनी ब्रिज परिसरात असणाऱ्या खड्ड्यांमध्ये कागदी होड्या सोडत प्रशासनाचा निषेध नोंदवला. यावेळी शिवसैनिक सामाजिक कार्यकर्ता संदीप दबडे, सचिन घाडगे, योगेश दबडे, जावेद कुरणे, राजू स्वामी, ऋषिकेश दबडे, संजय जगताप, शिवाजी बल्लाळ, अमित घोडवडे, प्रमोद दबडे आदी शिवसैनिक उपस्थित होते.
गेले एक महिना झालं या ठिकाणी रस्त्याच्या चौकात डबरा पडलेला आहे. या ठिकाणचे पोलीस असतील, हायवेचे अधिकारी असतील, सर्व नागरिक असतील, ये जा करतात. अक्षरशः या महिन्याभरात 7-8 अपघात झालेले आहेत. या ठिकाणी कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याचं, प्रशासनाचं या डबऱ्याकडे लक्ष नाही. त्यामुळं आज आम्हाला या ठिकाणी कागदी नावा सोडायची पाळी आल्या. तर या शासनाचं कुठल्याच या हायवेच्या रस्त्यावर सुद्धा जो टर्न वगैरे असतात कुठंच लक्ष नाही. त्यामुळं शासनाचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी बोटी सोडलेल्या आहेत.
शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी किशोर जासूद, कोल्हापूर. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.